बातमी आहे धमकीबाबतची. नागपूर वांद्रे किल्ला अंधेरी कोर्ट बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आली. न्यायालयाच्या मेलआयडीवर याबाबतचा मेल आलाय. सुरक्षेच्या दृष्टीनं खबरदारी म्हणून सत्र न्यायालय परिसरात सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. 4 कोर्ट बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आली. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, कोर्टाच्या मेल आयडीवरच हा धमकीचा मेल आलाय.
आपण पाहतो की धक्कादायक बातमी अशी खरं तर घडलेली आहे. कोर्टाच्या याच्यावरती मेल आलेला आहे आणि धमकीचा खरं तर हा मेल असल्याचं कळत आहे. आणि फक्त एक कोर्ट नाही तर वांद्रे court, high court, Nagpur court आणि किल्ला कोर्ट अशा 4 कोर्टला खरं तर धमकीचा जो मेल आहे तो आलेला आहे. बॉम्बने उडून देण्याची ही धमकी असल्याचे आपल्याला कळत आहे आणि त्याच्यामुळे तात्काळ स्वरूपामध्ये उपाययोजना म्हणून सध्या सगळे जे कोर्ट आहेत ते रिकामी केल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे.
होय,
सगळ्या बाजूला पोलिसांचा बंदोबस्त वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आता पुढील काय उपाययोजना पोलिसांकडून केली जाते हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
ठीक ठीक
मात्र अशा पद्धतीचा हा जो ईमेल आलेला आहे तो नेमकं कोणत्या आयडी वरून आलेला आहे त्याचं ट्रेसिंग करण्याचं काम चालू आहे आणि या मागे नेमकं कोण आहे याचा देखील तपास आता केला जात आहे.
ठीक रुपाली, अपडेटसाठी धन्यवाद. तर 4 कोर्ट बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आली आहे, त्या पार्श्वभूमीवर आता तपास सुरू आहे.